तर माझं नाव आहे सूरज नरवाडे, सूरज राजेश नरवाडे. मी देगावचा N T C mill area, Nanded या परिसरात राहतो. तर मी ज्या ट्युशन कडून टीचिंग करतो, मी Aayushman एज्युकेशनल Academy या ट्युशनचा विद्यार्थी आहे. माझे मार्गदर्शक व शिक्षक श्री माननीय वाडवे सर हे आहेत. त्यांनी आम्हाला बायोलॉजीच्या विविध अशा गोष्टी सांगल्या किंवा मग टीचिंग करण्याची पद्धत सांगितली. उपयुक्त उपद्रवी हा टॉपिक समजण्या अगोदर सूक्ष्मजीव म्हणजे काय हे आपल्याला माहित करून घेणं गरजेचं आहे. तर सूक्ष्मजीव म्हणजे परिसरामधील आजूबाजूला असतात, पण जे जीव डोळ्याने दिसत नाहीत पण असतात त्यांना सूक्ष्मजीव म्हणतात, किंवा जे जीव फक्त सूक्ष्मदर्शक यंत्रकानेच दिसतात त्यांना सूक्ष्मजीव म्हणतात. तर त्या सूक्ष्मजीवामध्ये दोन प्रकारचे सूक्ष्मजीव असतात, एक उपयुक्त सूक्ष्मजीव आणि दुसरा उपद्रवी सूक्ष्मजीव. उपयुक्त सूक्ष्मजीव म्हणजे जे आपल्या शरीराची ऊर्जा वाढवतात, शरीरातील इतर घातक जीवाणूंना नष्ट करतात व आपली शरीर, असे उपयुक्त सूक्ष्मजीव. आणि उपद्रवी सूक्ष्मजीव म्हणजे जे सूक्ष्मजीवच असतात पण तितके उपयुक्त नसतात, त्यांना उपद्रवी सूक्ष्मजीव असे म्हणतात. तर आता पहिला जो सूक्ष्मजीव आपल्याला दिलेला आहे तो आहे लॅक्टोबॅसिली. तर हा सूक्ष्मजीव असतो दह्यामध्ये, दह्यामध्ये असतो. तर सगळ्यात पहिलं या सूक्ष्मजीवाला पाहण्यासाठी तुम्हाला ताज्या ताकाचा एक थेंब काचपट्टीवर घ्या, त्या थेंबाचा अगदी पातळ थर बनवा व त्यावर दहा एक्स भिंगाने, नंतर उच्च क्षमतेने सिक्स्टी एक्स भिंगाने निरीक्षण करा त्याच्यामध्ये सेट करून, तर तुम्हाला निळसर रंगाचे काडीसारखे हे सूक्ष्मजीव पाहायला मिळतील. हे दह्यामध्ये असतात, यांना लॅक्टोबॅसिलाय म्हणतात. निळसर रंगाचे काडीसारखे हे जे जीव हालचाल करताना तुम्हाला दिसतात यांना लॅक्टोबॅसिलाय असे म्हणतात. हे आयताकृती असतात, पुन्हा हे विनॉक्सी असतात. म्हणजे विनॉक्सी जीवाणू म्हणजे काही जे विदाउट ऑक्सिजन ऊर्जा निर्मिती करू शकतात, म्हणजे ज्यांना जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यक आवश्यकता नसते अशा जीवांना विनॉक्सी सूक्ष्मजीव असे म्हणतात. तर लॅक्टोबॅसिलाय हा विनॉक्सी सूक्ष्मजीव आहे, म्हणजे ते विदाउट ऑक्सिजनची ऊर्जा निर्मिती करू शकतो. तर लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू दुधातील लॅक्टिक शर्करचे किण्वन प्रक्रियेद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करते. म्हणजे काय, तर लॅक्टोबॅसिलाय हा जीवाणू दुधाला आंबवण्याचे काम करतो आणि दुधाला आंबवल्यामुळे ते दूध फुटतं आणि त्याचं दह्यामध्ये रूपांतर होतं. तर त्याच्यासाठी तो एक प्रक्रिया करतो त्या दुधाला आंब आंबवण्यासाठी, तर त्याला किण्वन प्रक्रिया म्हणतात किंवा त्याला कथन असे म्हणतात. म्हणजे ते त्याच्यामध्ये लॅक्टिक आम्ल त्या दुधामध्ये रिलीज करतो, त्यामुळे ते दूध आंबवलं जातं व फुटून त्याचं दही तयार होतं.
म्हणून त्या दुधाला आंबवल्यामुळे त्याला आंबट असा स्वाद येते. त्याचा ते दुधामध्ये सर्वप्रथम पीएच सामू कमी करतात. पीएच सामू कमी केल्यामुळं दुधातील जे इतर घटक होतात ते एकमेकांपासून असे वेगळे होत जातात, म्हणजे त्याचा पीएच सामू कमी होता आणि मग त्याच्यामध्ये क्लथन निर्माण होतं. मग त्याच्यामध्ये ते क्लथन या प्रक्रियेद्वारे त्याला आंबवतात किंवा त्याचं लॅक्टिक आम्ल त्याच्यामध्ये सोडतात, मग त्याचं दही तयार होते. लॅक्टोबॅसिला हे उपयुक्त सूक्ष्मजीव आहे. म्हणजे त्याचा उपयोग काय आहे आता की जर आपल्याला आता अन्न अपचन झालं, अन्न जर आपल्याला अपचन झालं तर डॉक्टर आपल्याला काय सल्ला देतात, दही खा किंवा आपलं पोट दुखू लागलं की दही खा. तर हे लॅक्टोबॅसिला हा जे जीवाणू आहे, बॅक्टेरिया आहे, ते करतं काय बघा की आपल्या ज्या शरीरामध्ये हे आपले आता हे आतडे, तर आपल्या शरीरामध्ये कॉल्सिडियम नावाचा एक विषाणू असतो. कॉल्सिडियम नावाचा विषाणू हे अन्नाला पचन होऊ देत नाही, अन्नाला पचन होऊ देत नाही. जर अशा अवस्थेमध्ये आपण दही खाल्लं तर याच्यामध्ये काय असतात, लॅक्टोबॅसिलाय. आता होतं काय बघा, हे उपयुक्त सूक्ष्मजीव आहे जे शरीराला निरोगी ठेवतं आणि कॉल्स्ट्रिडियम हा उपद्रवी सूक्ष्मजीव आहे, म्हणजे जे घातक असर करते, हे अन्नाचे पचन होऊ देत नाही. तर अशा अवस्थेत जर आपल्याला डॉक्टर दही खायला सांगतात तर हे आता जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत ते इतर घातक जीवाणूंना नष्ट करतात. जर आपण लॅक्टोबॅसिलाय चं सेवन केलं किंवा दह्याचं सेवन केलं, दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलाय असतात, हे या विषाणूला नष्ट करतील आणि आपलं अन्न अपचन होईल, म्हणजे पचन होऊन जाईल. अशा प्रकारे पोट दुखणे याच्यानं बंद होते. सेकंड पॉइंट, तर लॅक्टोबॅसिलाय जीवाणूचे आपल्याला अशा प्रकारे पाच उपयोग दिलेले आहेत. तर दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड या हे सगळं बनवण्यासाठी त्या दुधाला फोडणं आवश्यक आहे. तर दुधाला फोडण्यासाठी फक्त लॅक्टोबॅसिलायचाच उपयोग होते. व्हिनेगर मध्ये बी हेच विषाणू असते, म्हणजे जीवाणू असतं, सॉरी, व्हिनेगर मध्ये बी लॅक्टोबॅसिलायच असतं. जे अँटीबायोटिक आपण जे औषध विकत घेता बाहेरून त्याच्यामध्ये प्रतिजैविके असतात, त्याच्यामध्ये बी काही लॅक्टोबॅसिलायच असतात. तर हे दूध फोडावं लागतं या सगळ्याला. तर दही, ताक, तूपची श्रीखंड बनवताना आपल्याला दुधाच्या किण्वन किण्वन प्रक्रिया करावं लागते त्याच्यामध्ये. तर हे किण्वन प्रक्रिया कोण घडून आणतात, लॅक्टोबॅसिलाय जीवाणू. मग हे सगळं बनवण्यासाठी लॅक्टोबॅसिलायचा उपयोग होता. सिडार, कोको, लोणची बनवण्यासाठी सुद्धा लॅक्टोबॅसिलायचा यूज होतो. पचन संस्थेच्या कार्य, आता मी तुम्हाला आता सांगलं, पचन संस्थेच्या कार्यामध्ये बिघाड झाल्यास कॉल्सिडियम या घातक विषाणूला नष्ट करण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय हा उपयुक्त सूक्ष्मजीव वापरला जातो.
त्याच्यानंतर गाई म्हशीचे दिले जाणारे आंबोन म्हणजे लॅक्टोबॅसिलाय, आंबोन त्यांना जे देतात ते सुद्धा लॅक्टोबॅसिलायच असतात. मादक पदार्थांच्या निर्मितीमध्ये सुद्धा लॅक्टोबॅसिलायचा यूज होते. दारू बनवण्यासाठी सुद्धा लॅक्टोबॅसिलायचा यूज होते. तर आपल्याला दुसरा विषाणू दे सॉरी जीवाणू दिलेला आहे. हे आताच मी तुम्हाला विषाणू विषाणू लय सांगले, ते विषाणू तोंडात यायले आता, त्याच्यात कोणता जीवाणूच नव्हता. तर आपल्याला दुसरा उपयुक्त सूक्ष्मजीव दिलेला आहे रायझोबियम. जर आपल्याला केमिकलचं खत यूज करायचं नसेल, विदाउट केमिकल जर एखाद्या ट्रीला वाढवायचं असेल, आता आपल्याला सध्याच्या जीवनामध्ये बघता सगळं अन्न केमिकलचं झालेलं आहे, त्याच्यामुळं प्रत्येक माणूस हे कमकुवत होत गेलेलं आहे. तर हे रायझोबियम जे विषा जीवाणू आहे हे विदाउट केमिकल त्या झाडाला वाढवते, विदाउट केमिकल त्या झाडाला वाढवते. हे सगळ्यात पहिले त्याला नायट्रोजन पुरवतात झाडाला, आणि त्याच्याकडून जे झाडामध्ये जे कर्बोदके असतात तयार होतात ते कर्बोदके, जसं की ज्वारीमध्ये कर्बोदके असतात, त्या कर्बोदक्यापासून आपल्याला एनर्जी मिळते. तर या झाडामधले कर्बोदके हे शोषून घेतात, म्हणून याला सहजीवन म्हणतात. म्हणजे ते एकमेकांवर डिपेंड असतात. हे त्याला नायट्रोजन देते आणि त्याचं कर्बोदके घेते, म्हणजे याच्यावर ते जिवंत राहते, त्याच्यावर हे जिवंत असते. याला सहजीवन म्हणतात, म्हणजे एकमेकांवर डिपेंडेंट. तुम्हाला काहीतरी दे, मी तुला काहीतरी देतो, पेन दे स्केल घे, असे. रायझोबियम हवेतील नायट्रोजन पासून नायट्रोजनचे संयुगे बनवतात, पण या नायट्रोजन स्थितीकरणासाठी त्यांना वाटाणा, सोयाबीन व घेवडा इतर कडधान्य अशा शिंबावर्गीय शेंगा वनस्पती यजमान हॉस्ट म्हणून गरज असते. रायझोबियम तयार करून दिलेल्या नायट्रोजन युक्त संयुगामुळे डाळी, कडधान्ये व प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत होतो. म्हणजे याची योग्य वाढ होती, योग्य प्रकारे किंवा चांगल्या प्रकारे वाढ या रायझोबियम जीवाणूमुळे होती. म्हणून हे रायझोबियमला उपयुक्त सूक्ष्मजीवांच्या श्रेणीमध्ये ठेवलेलं आहे. ज्या टाइमी झाडाचे रोपटे लावले जातात, मेथी, शेंगदाणा, सोयाबीन रोपटे जेव्हा लावले जातात त्या टाइमी त्याच्या त्याचे जे मूळ असतात त्याला याचं पावडर लावतात. त्या पावडर मध्ये रायझोबियम हा जीवाणू असतो त्याची वाढ करण्यासाठी. मग काही जण आता करतात काय, आता याच्यावर उपाय, आता एखाद्या शेतकऱ्याला याचा फायदा कसा होतो, जर आता एखाद्या शेतकऱ्याला केमिकलद्वारे शेती करायची, म्हणजे रासायनिक शेती करायची, रासायनिक खत त्याला यूज करायचे तर त्या झाडांना वाढवण्यासाठी. पण रासायनिक खत आता एक वेळेस सोयाबीन लावलं त्याने, एक वेळेस त्यानं सोयाबीन लावलं तर दुसऱ्या वेळेस काय होईल, त्याला सोयाबीन सगळं घेतलं, वाढ झाली त्याची, विकलं, आणि दुसऱ्यांदा मग दुसऱ्यांदा सोयाबीन लावताना त्याला दुसरे केमिकलचे खत यूज करावं लागतं, त्याच्यासाठी त्याचा खर्च जातो. पण आता रायझोबियम हा विषाणू शेतकऱ्याचा फायदा कसा करून देतो हे तुम्हाला सांगतो. आता काय, हे मुळांच्या गाठीवर असतात. त्याचा फायदा काय आहे? हे मुळांच्या गाठीवर असतात. आता सोयाबीनचं खत झालं, हे काय करते, दुसरे रायझोबियम विकत आणायची गरज नाही आता. हे काय करतात, हे अर्ध कापतात, त्याला अर्ध खालीच राहू देतात. मग हे जीवाणू जशाच तसं राहते, वरचं सगळं कडधान्य काढून घेतात, ते डबल ग्रोथ होते. म्हणजे एक वेळेस आणायचं आणि जिंदगीभर तेच चालत राहते. अर्ध रोपटं कापल्यावर ते पुन्हा ग्रोथ करते. म्हणजे हे पुन्हा पुन्हा विकत घ्यायची गरज नाही त्याला, त्याचा फायदा होते, त्याचे पैसे वाचतात. केमिकल खतामध्ये काय होते, एकदाच पीक निघलं की दुसरं पीक वाढवताना त्याला दुसरं विकत घ्यावं लागते, तिसरं पीक वाढवताना त्याला डबल विकत घ्यावं लागते. रायझोबियमचं तसं नाही, हे एकच वेळेस आणायचं, झाड अर्ध कापायचं, सगळे कडधान्य घ्यायचे आणि ते जसं तसं खाली राहते, डबल हे झाड वाढवते. आता कवक पेशी, कवक पेशी बघा, अं, कवके माहित आहेत तुम्हाला? आपण एखाद्या पदार्थाला बुरशी आली असं म्हणतो, तरी बुरशी एक प्रकारची वनस्पती आहे, कवक बी एक प्रकारची वनस्पतीच आहे. कवक पेशी आहे, सेल्स आणि वनस्पती सुद्धा आहे. तर हे शिळ्या अन्नावर येते. दोन तीन दिवस एखाद्या भाकरीला पाणी लावा थोडं आणि एखाद्या डब्यामध्ये झाकून ठेवा. तीन दिवसाच्या नंतर त्या भाकरीवर अशी बुरशी सारखी आलेली दिसते. हे कवक पेशी असतात. हे सुद्धा त्याच्यामध्ये किण्वन प्रक्रिया घडवून आणतात व कार्बन डायऑक्साईडचे वायू वायूमध्ये रूपांतर करतात. या प्रक्रियेला किण्वन असे म्हणतात. तर पाव बन पाव बनवताना सुद्धा याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर प्रतिजैविक. आता लॅक्टोबॅसिलाय हे एक प्रकारचं प्रतिजैविक झालं, कारण ते घातक विषाणूचा नाश करायले ना, किंवा कॉल्सिडियम सारख्या घातक विषाणूला ते मारून टाकायले, मग ते प्रतिजैविक झालं. प्रतिजैविक म्हणजे काय, एका जीवाणूला, एका घातक जीवाणूला मारण्यासाठी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं औषध न घेता त्याच्यासारखेच दुसरे जीवाणू सोडणं त्याला मारण्यासाठी, फायटिंग, असं त्याला प्रतिजैविके म्हणतात, अँटीबायोटिक. सूक्ष्मजीवांचा नाश व त्याच्या वाढीस प्रतिकार करणारे जीवाणू व कवकापासून मिळालेले कार्बन संयुगे म्हणजे प्रतिजैविके. विसाव्या शतकातील प्रतिजैविकामुळे औषधोपचार चारामध्ये क्रांती घडली. क्षयासारख्या रोगाचा तर आता काही देशातून नाशच झाला. आता पहिले तुम्हाला सांगतो क्षयरोग राहायचा. क्षयरोग हे तापीचा आजार आहे. क्षयरोगाचे लक्षण काय आहे की क्षयरोग झालेला व्यक्ती जेव्हा बोलतो तर त्याच्या तोंडातून कितीतरी विषाणू बाहेर पडतात. क्षयरोग म्हणजे टीबी. टीबीच्या विषाणूचं नाव मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस असं आहे. हे विषाणू तोंडातून बाहेर पडते. पुन्हा त्याचं लक्षण काय आहे, त्या माणसाचं वजन कमी असते. म्हणजे पंधरा वर्षामध्ये त्याचं समजा पन्नास किलो राहायला पाहिजे तर तीसच किलो असते, लय वाळायला असते ते माणूस. त्याच्या थुंकीतून रक्त पडते टीबी झालेल्या व्यक्तीच्या. तरी हे सुद्धा रोग प्रतिजैविकाद्वारे नष्ट केला जातो.
म्हणजे प्रतिजैविक म्हणजे काय? घातक जीवाणू विरुद्ध त्यांना प्रतिकार करणारे दुसरे जीवाणू. रिपोर्ट, आपल्या यांना एखादा आजार आहे, त्याचं आता आपल्याला तपासणी करायला सांगतात, चेकिंग. तर रिपोर्ट येऊस्तोवर जे व्यक्ती आजारी असतो त्याला काही कॉमन औषधं द्यावं लागतात ना. तर हे जे अँप्सिसिलिन, अँबॉक्झिसिलिन आणि टेट्रासायक्लिन हे जे आहेत ना, हे कॉमन प्रतिजैविक आहेत. म्हणजे कोणत्या बी आजारावर न रिपोर्ट येतात ते द्या येतात तात्पुरते. नंतर जेव्हा ते कोणता आजार आहे हे निश्चित कळते रिपोर्ट आल्याच्या नंतर, तेव्हा त्याचे स्पेशल असतात प्रतिजैविके. पण तात्पुरते हे कॉमन होते, कोणत्या बी आजारावर देता येतात. म्हणजे याच्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. जर आजार माहित नसेल आणि आपण स्पेशल दिले प्रतिजैविके तर त्याचा साईड इफेक्ट होतात, जीबीवर चट्टे येतात, अंगावर चट्टे येतात. पण हे कॉमन होतं, म्हणजे कशावर बी घेता येतात. काही गोळ्या बी कॉमन म्हणून वापरतात. मग हे पेनिसिलिन, जेंटामायसिन आणि इरिथ्रोमायसिन हे स्पेशल होतं, म्हणजे आजारावर कार्य करणारे आहेत. पेनिसिलिन पेनिसिलिन हा कवकापासून मिळणाऱ्या प्रतिजैविकांचा गट असून स्टॅफायलो कॉस्ट्रिडियम या प्रजातींच्या जीवाणूपासून होणारे संसर्ग आटोक्यात आणतात. जसं लॅक्टोबॅसिला ह्या कॉस्ट्रिडियम विषाणूला मारतो, तसं पेनिसिलिन हे जे आप प्रतिजैविक आहे ना, हे सुद्धा कॉन्सिडियम सारख्या विषाणूला मारतात. तर सेंट मरीस हॉस्पिटलच्या सूक्ष्मजीवशास्त्राचे प्राध्यापक अलेक्झांडर फ्लेमिंग यांना त्यांच्या प्रयोगशाळामध्ये काचेच्या भाषामध्ये निरनिराळ्या प्रकारांच्या जीवाणूंचा व बुरशींची वाढ केली होती. आता प्रतिजैविकांचा शोध कसा लागला? तर प्रतिजैविकांचा शोध या शास्त्रज्ञाने लावला तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. ते त्याला अंडरलाईन करा. ते कोण लावला ते विचारत राहतात त्या पेपरमध्ये, तसेच प्रश्न येतात. फ्लेमिंग नावाच्या शास्त्रज्ञाने प्रतिजैविकांचा शोध लावला. किती? तीन तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. शास्त्रज्ञाचं नाव फ्लेमिंग. तर हे शास्त्रज्ञानं तीन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी हा जो फ्लेमिंग नावाचा शास्त्रज्ञ होता याने स्टॅफायलॉक्सिस जीवाणूचे निरीक्षण करत होते, तेव्हा एका बशीत त्यांना विलक्षण गोष्ट दिसली. त्या बशीत बुरशीचे ठिपके वाढले होते, पण त्या ठिपक्यांभोवती जागा मात्र स्वच्छ झाली होती, म्हणजे जीवाणू चक्क नष्ट झाले होते. ही बुरशी म्हणजे पेनिसिलिन होय आणि तिच्या स्रोतामुळे जीवाणू नष्ट झाले होते हे त्यांना अधिक अभ्यासाने सिद्ध केले. अशा प्रकारे एका अनपेक्षित घटनेतून जगातील पहिले प्रतिजैविके पेनिसिलिन. पेनिसिलिन असा सुद्धा प्रश्न येतो. त्या पेनिसिलिनला डबल अंडरलाईन करा. जगातील पहिलं प्रतिजैविके, पहिलं अँटीबायोटिक्स कोणतं आहे? पेनिसिलिन. हे तर हमखास क्वेश्चन येते असं. ही बुरशी म्हणजे पेनिसिलिन.
पेनिसिलिनमुळे काय झालं, हे विषाणू नष्ट झाले. तेव्हा त्या शास्त्रज्ञाला असं समजलं की आपण एखाद्या जीवाणूला मारण्यासाठी जरी त्या आजारावर औषध नसेल तरी त्याच्यासारख्या दुसऱ्या जीवाणूचा आपण यूज करू शकता, असं त्याच्या लक्षात आलं या पेनिसिलिनकडे पाहून. मग अनेक प्रकारचे प्रतिजैविक वेगवेगळ्या आजारावर शोधण्यात आले. असे म्हणजे प्रतिजैविकाचा शोध कसा लागला हे समजलं. आता उपद्रवी सूक्ष्मजीव कवके, फंगी चांगलं त्या चपातीवर येते, ब्रेडवर बी येते, ब्रेडवर कधी कधी झाड येते हिरवं हिरवं, हो युट्यूबवर बघा. तर आपल्याला अशा प्रकारे एक इथं पॅराग्राफ दिलेला आहे, तुम्ही बघा तुमच्या पुस्तकात. तर त्याच्यात पहिलं दिलेलं आहे रोगाचं नाव म्हणजे आजाराचं नाव, कारक म्हणजे कारण, कोण कारणीभूत आहे, जीवाणू कारणीभूत आहे की विषाणू कारणीभूत आहे, हे तिथं कारण दिले. नंतर दिलेलं आहे प्रसार म्हणजे त्याचा प्रसार कसा होतो एकामधून दुसऱ्यामध्ये, आणि प्रतिबंध म्हणजे हे आजार होऊ नये त्याच्यावर कसा प्रतिबंध पाडावा, कसा रोख टाकता येईल, रोख टाकणे म्हणजे प्रतिबंध करणे. असेच चार एका तक्त्यामध्ये चार आपल्याला पॅराग्राफ हे दिलेले आहेत. तर आता बघू रोगाचे नाव बघू. पहिला रोग आहे एड्स. एड्सला कोण कारणीभूत आहे? एड्सला विषाणू कारणीभूत आहे. तर याचा प्रसार बघा. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला एड्स बद्दल इंट्रोडक्शन देतो. एक वेळेस दिलेलं आहे, डबल दे. एड्स हा आजार H I V human immunodeficiency virus या विषाणूमध्ये मानवला जातो. यामध्ये माणसाची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होत गेल्याने त्या व्यक्तीला वेगवेगळ्या रोगाची लागण होते. एड्स हा विषाणू शरीरामधील सगळ्या सेल्सला नष्ट करून टाकतो. त्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये सगळे जीवनसत्व संपून जातात. या कारणास्तव माणसाचा मृत्यू होतो. या आजारावर अनेक विलाज सापडलेला नाही, म्हणजे काही विलाज नाही असा आजार. तर एड्सचा प्रसार कसा होता? तर एड्सचा प्रसार तीन गोष्टीतून होता. पहिलं रक्त म्हणजे ब्लड, रक्त, दुसरं वीर्य आणि तिसरं आईचे दूध. तर रक्तातून एड्सचा प्रसार कसा होतो? जर आता एड्स बाधित व्यक्तीच्या सुया वाप न वापरणे, म्हणजे ज्या व्यक्तीला एड्स हा आजार झालेला आहे त्या व्यक्तीला जर इंजेक्शन दिलं तर त्याच इंजेक्शन इतर जर कोणाला इंजेक्शन दिलं तर त्याच्या या रक्तामधून त्याच्या त्याच्या शरीरामध्ये एच आय व्ही प्रविष्ट करतात. एच आय व्ही प्रविष्ट झाल्याच्या नंतर त्याला एड्स या आजाराची लागण होते. वीर्यातून प्रसार होते. जर एखाद्या व्यक्तीला एड्स हा आजार आहे आणि त्याच्या सोबत जर दुसऱ्या व्यक्तीने शारीरिक संबंध बनवले तर त्या व्यक्तीला सुद्धा एड्स आजाराची लागण होते वीर्यामुळे त्याच्या, आणि आईचे दूध याच्यातून सुद्धा एड्सचा प्रचार होतो. तर एड्सवर प्रतिबंध काय आहे, म्हणजे त्याच्यावर रोक टाकण्यासाठी इंजेक्शन व सुया पुन्हा पुन्हा न वापरणे आणि लैंगिक संबंधापासून आपल्याला सुरक्षित राहायला सांगितलेलं आहे. तर कावीळ, कावीळसाठी सुद्धा विषाणू कारणीभूत आहे. कावीळ हा हलके तेल म्हणजे घाण तेल किंवा मग दूषित पाणी किंवा दूषित अन्न खाल्ल्यामुळे कावीळ हा आजार होता. कावीळ हा आजाराच्या विषाणूचं नाव हेपॅटायटिस आहे. हा विषाणू शरीरामध्ये ताप निर्माण करतो. कावीळ या आजारामध्ये मुख्य दोन प्रकार आहेत, पांढरा कावीळ म्हणजे व्हाईट कावीळ आणि त्याच्यानंतर येलो कावीळ म्हणजे पांढरा कवळ आणि लाल कवळ, पिवळा कवळ असे दोन प्रकार आहेत. तर याच्यासाठी प्रतिबंध दिलेला आहे स्वच्छ गाळलेले पाणी आणि अन्न झाकून ठेवणे, म्हणजे या आजारावर रोक टाकण्यासाठी पाणी गाळून पिलं पाहिजे. घाण पाणी पिल्यास सुद्धा कावीळ हा आजार होतो आणि अन्न झाकून ठेवावे. त्याच्यानंतर गोवर कांजण्या याच्यासाठी सुद्धा विषाणू कारणीभूत आहे. याचा प्रसार कसा होता, तर आपण रोग्याशी संपर्क केला म्हणजे काऊळ झालेल्या व्यक्तीच्या म्हणजे सॉरी गोवर किंवा कांजण्या आलेल्या व्यक्तीच्या संपर्कात जर आपण असाल तर आपल्याला ते आजार होतो जास्त प्रमाणात राहिल्यास. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रतिबंध दिलेला आहे निर्जंतुक पाणी आणि स्वच्छ अन्न किंवा मग लसीकरण करणे. बर्ड फ्लू, बर्ड फ्लूचा विषाणू आहे एच सेवन एन नाईन आणि स्वाईन फ्लूचा विषाणू आहे एच वन एन वन. हे विषाणूचे नाव आहे, त्याला अंडरलाईन करा, ते सुद्धा क्वेश्चन मध्ये विचारतात. बर्ड फ्लूचा विषाणू एच सेवन, स्वाईन फ्लूचा विषाणू एच वन हे विचारतात. याच्यासाठी सुद्धा विषाणू कारणीभूत आहे. स्वाईन फ्लू किंवा बर्ड फ्लू कसा होता, तर स्वाईन फ्लू आणि बर्ड फ्लू मध्ये आता फरक समजून घ्या, एकच आहे असं समजू नका, म्हणजे एकसारख्या पद्धतीने होते पण एकच नाही. त्याच्यानंतर डेंग्यू, तर डेंग्यू हा आजार डेंग्यू हा आजारासाठी कारणीभूत आहे विषाणू. तर आणि पुन्हा एक डास, डेंग्यू हा आजार मादी मच्छर चावल्यामुळे होतो. तर मच्छरचं नाव असतं एडिस इजिप्ती. तर आपले जे साठलेलं जे घाण पाणी आहे या घाण पाण्यामुळे ते तिथं जे डास जमतात ते डास हानिकारक असतात. त्याच्यामध्ये जर एक लाख जर नर असतील मच्छरांमध्ये तर त्या एक लाख नर माग एक मादा मच्छर असते. मादा मच्छर चावल्याच्या नंतर डेंग्यू हा आजार होतो, डेंग्यू आजार होतो. तर त्या डासाचं नाव लिहून घ्या, ते बी डेंग्यूच्या डासाचं नाव एडिस इजिप्ती. हे एमपीएससी युपीएससी ला विचारतात, दुसरं काही नाही. हेच विचारतात ते, दुसरं काहीच विचारत नाही, तर छोटे प्रश्न विचारतात.
Aedes aegypti. तर डेंग्यू या आजारावर आपल्याला प्रतिबंध दिलेला आहे की पाणी न साठवू देणे, परिसराची स्वच्छता राखणे, पाणी न साठू देणे व डासांवर नियंत्रण ठेवणे, हे आपल्याला त्याच्यावर प्रतिबंध सांगितलेला आहे. तर दोन हजार सतरा मध्ये कॉलरा प्रतिबंधक लस ही डेंग्यू या आजारावर देण्यात यावी याची घोषणा करण्यात आली. म्हणजे डेंग्यूची लस कोणती असते? कॉलरा प्रतिबंधक लस. डेंग्यू आजार झालेल्या व्यक्तीला ही लस घ्यावं लागते. त्याच्यानंतर दिलेलं आहे न्यूमोनिया. न्यूमोनियाला आता आपल्याला जीवाणू सांगितलेला आहे. आता इतर जे आपण सर्व वरचे आजार बघितले त्याच्यासाठी विषाणू कारणीभूत होते, पण न्यूमोनियाचा जीवाणू कारणीभूत आहे. तर न्यूमोनिया रोगाकडून हवेत येणारे सूक्ष्मजीव अथवा थेंब याच्यापासून सुरक्षित राहणे, याला प्रतिबंध दिलेला आहे लसीकरण व रोगापासून दूर राहणे. कुष्ठरोगासाठी सुद्धा जीवाणू दिलेला आहे. आणि रोग कुष्ठरोग होता कसा, कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीला एकच कारण दिलेले आहे आपल्याला प्रसार होण्याचं, की त्या व्यक्तीसोबत अति काळ संपर्कात राहू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यावर प्रतिबंध दिलेला आहे रोग्याशी संपर्क व त्याच्या वस्तू न वापरणे. ज्या व्यक्तीला कुष्ठरोग आहे त्या व्यक्तीच्या वस्तू म्हणजे त्याचे कपडे घालू नये, त्याच्या वस्तू यूज न करणे असं त्याचा प्रतिबंध सांगितलेला आहे. कॉलराचा सुद्धा जीवाणू आहे, दूषित अन्न पाणी, त्याच्यावर प्रतिबंध दिलेला आहे स्वच्छ अन्न व पाणी. हिवताप, हिवताप मलेरिया, मलेरियाचा सुद्धा डासच आहे. याला याच्यानं काय शरीरामध्ये हिवताप निर्माण होते, डासांचा दंश, आणि याच्यासाठी सुद्धा डेंग्यू सारखाच याचा प्रसार आहे, डासांचा दंश व अस्वच्छ परिसर. आणि याच्यासाठी सुद्धा प्रतिबंध दिलेला आहे परिसराची स्वच्छता राखणे, पाणी साठू न देणे व डासांवर नियंत्रण ठेवणे. पण जे आता डेंग्यूचे ताप आणि मलेरियाचे ताप याच्यामध्ये फरक असते. दोन्ही बी आजार डासांमध्ये डासांमुळेच होतात, पण जी डेंग्यूची ताप असते ती हिवताप नसते, म्हणजे हड्डी ताप असते, ती शरीराच्या लय आतून उकळून येते. आणि जी मलेरियाची ताप असते ती थंडी वाजून येते. पण डेंग्यू हा आजार मलेरियापेक्षा भयानक, लवकर न कमी होणार आहे. मलेरिया लवकर कमी होते. मलेरियासाठी जे आपल्याला औषध दिले असते त्या औषधचं नाव आहे हायड्रोक्लोरोसिन. लिहून घे ना. दवाखान्यात जरी गेला तर डॉक्टर हेच औषध देतात. डेंग्यूसाठी सुद्धा हे औषध यूज केलं जाते आणि मलेरियासाठी हेच औषध यूज केले जाते. कोरोना व्हायरस मध्ये ज्यावेळेस वॅक्सिन निघली नाही त्यावेळी दवाखान्यामध्ये हेच गोळ्या देण्यात आल्या हायड्रोक्लोरोसिनच्या. आता कोरोना व्हायरस तुम्हाला आला नाही, पुस्तकात येईल काही दिवसांनी, पुढच्या वर्षी येते आता कोरोना.
आता इतर सर्व आजारांना विषाणू किंवा जीवाणू कारणीभूत दिले, पण एकच आजार असा आहे ज्याच्यासाठी आपल्याला कवक कारणीभूत दिले. केसातील कोंडा, त्याच्यानंतर नायटा, गजकर्ण व त्वचेवरील चट्टे यांना कवर कार कवक कारणीभूत दिलेले आहे. याच्यात सुद्धा सांगितलेलं आहे की रोग्याशी व त्याच्या वस्तूशी संपर्क टाळणे, स्वच्छता राखणे, रोग्याशी संपर्क टाळणे असं सांगितलेलं आहे. त्वचेवरील चट्टे येतात, आपण अति गोड पदार्थ खाल्ल्यामुळे जे विषाणू पोटामध्ये तयार होतात त्याच्यामुळे त्वचेवर चट्टे येतात. किंवा आपल्याला जर डेट गेलेली गोळी एक कारणीभूत असते याच्यासाठी. जर एखाद्या औषधाची डेट निघून गेली आणि आपण ती गोळी खाल्ली तर त्याचा साईड इफेक्ट म्हणून जिभेवर बी चट्टे येतात आणि त्वचेवर बी चट्टे येतात किंवा मग अंग खाजते. तर अशा प्रकारे आपला हे चॅप्टर संपला.